नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना 9 ऑक्टोबर भागामध्ये प्रतीकच्या आईच्या खांद्यावर बंदूक ठेवून मलिका गोळी तर चालवते, पण त्या गोळीचा निशाणा शेवटी मलिकाच होते. ते कसं, चला तर बघूया. आपण मागील भागात बघितलं की मलिका स्वानंदीची साडी जाळते. आता प्रतीकची आई बघते, ही साडी तर आपणच आणलेली आहे. ती स्टेजवर जाते आणि साडीकडं शॉकून बघत असते. आता तिच्याकडं बघून स्वानंदीला काय करावं तेच कळत नाही. प्रतीकची आई साडी बघते, त्याला मोठं होल पडलेलं असतं. ती आता साडी स्वानंदीसमोर पकडते. त्या होलमधून स्वानंदी पूर्ण दिसत असते. हे बघून मलिकाला खूप हसायला येतं. पण समर मात्र स्वानंदीसाठी त्याहूनही महागडी साडी आणतो आणि म्हणतो, निकिता. आता निकिता जाते आणि साडी ठेवते. एवढी महागातली साडी बघून प्रतीकची आई खूप खुश होते आणि मंदाकिनी तर हरकूनच जाते. आता पुन्हा एकदा सगळं सुरळीत होतं. गुरुजी म्हणतात, चला नवरा मुलगा आणि नवरीला घेऊन या. रोहन म्हणतो, पहिले ताई. आदिरा हसून मान हलवते तर समर म्हणतो, हो हो स्वानंदी मॅडम, प्रतीक तुम्ही चला. आता गुरुजींची पूजा सुरू होते आणि मलिका प्रतीकच्या आईला बोलवते आणि काही बोलणार एवढं तिला पेपर दाखवते. त्या पेपरवर स्वानंदीचं आधार कार्ड असतं. ते प्रतीकची आई डोळे फाडून बघत असते आणि म्हणते, हे काय, स्वानंदीचं वय 35? अरे पण त्यांनी तर आम्हाला 28 सांगितलं होतं. मंदाकिनी म्हणते, हेच माझ्या मुलीला पण त्यांनी असंच फसवलं आणि तुमच्या मुलाला पण असंच फसवलं. अहो ही खूप लबाड लोकं आहेत. आपल्यासारखे श्रीमंत लोकं बघितले आणि त्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. ह्या लग्नासाठी मी नाहीच म्हणत होते हो, पण आमची आदिरा ऐकायलाच तयार नाही. आणि आमच्या समरला काही अक्कल आहे का? अहो त्याला फक्त बिझनेस आणि डील कळते आणि सरपोतदारांशी त्यांनी तशी डील केली. आता इकडे प्रतीक आणि स्वानंदीची पूजा होते. गुरुजी म्हणतात, चला एकमेकाला अंगठ्या घालून घ्या. तेवढ्यात प्रतीकची आई ओरडते, थांबा. आता एवढा गोंधळ बघून अंशुमन समरकडे धावत जातो आणि म्हणतो, दादा पटकन चल. समर म्हणतो, अरे काय झालं? तो म्हणतो, अरे ती प्रतीकची आई तिकडे खूप गोंधळ घालते. समर म्हणतो, गोंधळ? आता समर, आनंद सगळेच तिकडे धाव घेतात. गगे समर आलेला बघून स्वानंदी बघत राहते. समर विचारतो, काय चाललं इकडे? मलिका इमोशनल होत म्हणते, अरे समर खूप मोठा प्रॉब्लेम झाला. स्वानंदीच्या घरच्यांनी यांना फसवलं. तर प्रतीकची आई म्हणत असते, फसवलं, ह्या लोकांनी फसवलं आपल्याला. आपल्या माथी ही घोडनवरी मारत होते. प्रतीक म्हणतो, घोडनवरी? रोहन म्हणतो, काय काय बोलताय माझ्या ताईला? प्रतीकची आई म्हणते, काय हो मंदाकिनी मॅडम, तुमच्या मुलीचं वय तुम्ही किती सांगितलं होतं? काय गे स्वानंदी, तुझं वय किती आहे? स्वानंदी म्हणते, 35, मी 90ची आहे. प्रतीकची आई म्हणते, बघितलं बघितलं प्रतीक? काय हो मंदाकिनी मॅडम, तुम्ही आम्हाला 28 सांगितलं.
मंदाकिनी म्हणते, काय 28? नाही हो नाही, मी नाही सांगितलं. आणि मी का सांगेल? मी स्वानंदीची आई आहे, मला तर तिचं वय माहिती आहे. प्रतीक म्हणतो, अरे देवा, ह्या लोकांनी फसवलं. मी यांच्यासाठी काढा केला, तेल आणलं, पण त्याचं यांना काहीच नाही. प्रतीकच्या स्टेजवर जाते आणि त्याचा हात पकडते आणि म्हणते, चल प्रतीक. मंदाकिनी बाबांकडे जात म्हणते, अहो समजाव ना त्यांना, थांबवा ना त्यांना. समर म्हणतो, मी काय म्हणतो, आपण शांततेत बोलूया का? प्रतीकची आई म्हणते, समर साहेब तुमचं काय, तुम्ही पैशानी कुणालाही विकत घेऊ शकता, तसं आमचं नाही. अहो तुमच्या पैशापुढे हे लोकं मिंदे झाले असतील, आम्ही नाही. ते आता प्रतीकला पकडून जायला लागते. प्रतीक म्हणतो, बाबा चला. आता स्वानंदीचे बाबा पुढे येतात आणि प्रतीकचा हात पकडतात आणि म्हणतात, प्रतीक थांबा. डोक्यातील फेटा काढतात आणि प्रतीकच्या पायाशी ठेवतात आणि म्हणतात, हे लग्न मोडू नका, असं प्लीज जाऊ नका. अहो माझ्या नंदूच्या भविष्याचा प्रश्न आहे. स्वानंदी म्हणते, बाबा. पण बाबा म्हणतात, नंदू तू थांब. हात जोडून म्हणतात, प्रतीक आम्हाला माफ करा, पण प्लीज हे लग्न मोडू नका. प्रतीकच्या म्हणते, अशा खोट्या लोकांसोबत आम्हाला सोयरीकच नाही जमवायची. आता मंदाकिनी आणि बाबा खूप गयावया करत असतात. आता प्रतीक पायाने जोरात फेटा लोटतो आणि म्हणतो, चला बाबा, हे फालतू लोकं आहेत. स्वानंदीकडे हात करत म्हणतो, ही तर मुलगी एक नंबरची खोटारडी आहे. आता रोहन जातो आणि तिची कॉलर पकडतो आणि म्हणतो, ए माझ्या ताईला काही बोलायचं नाही हा, केव्हाचं बघतो माझ्या ताईवर नको नको ते आरोप करतायत. आता समर आणि स्वानंदी रोहनला पकडतात. समर म्हणतो, रोहन तू शांत हो, हे बघा मी काय म्हणतो, आपण बसून बोलूया. प्रतीकची आई म्हणते, आता काय राहिलं बोलायला? ते आता स्वानंदी तिच्या घरच्यांना खूप काही बोलत असते आणि तिच्यासोबत प्रतीक. हे बघून मंदाकिनी अंशुमनला खूप मजा वाटते. निकी म्हणते, आनंद अरे हे काय चाललंय? ही बाई आणि हा प्रतीक काही पण बोलत सुटलाय. आनंद म्हणतो, निकी एक मिनटं थांब. समर आजीला म्हणतो, हे काय चाललंय? हे लोक ऐकायलाच तयार नाही. ते स्वानंदी मॅडम आणि त्यांच्या घरच्यांना काही पण बोलत सुटलेत. आजी म्हणते, हो रे पिंट्या, स्वानंदी आणि तिच्या घरचे किती चांगले लोक आहेत. आता मात्र आदिराला खूप राग येतो. आता पुढच्या भागात काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.